धर्मस्थळमध्ये भीषण हत्याकांड, शंभरहून अधिक महिलांचे मृतदेह उकरून काढले. मंजुनाथ स्वामी मंदिरामुळे देशभरात प्रसिद्ध असलेलं मंगळूर जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र धर्मस्थळ सध्या एका धक्कादायक हत्याकांडामुळे चर्चेत आहे. धर्मस्थळ शहरात दोन हजार पाच ते दोन हजार तेरा या आठ वर्षांच्या कालावधीत तब्बल शंभरहून अधिक महिलांवर लैंगिक अत्याचार करून त्यांच्या हत्या करण्यात आल्याची आणि नंतर मृतदेहांची विल्हेवाट लावण्यात आल्याची गंभीर तक्रार देवस्थानच्या एका माजी स्वच्छता कर्मचाऱ्यानं केली आहे. या तक्रारीनंतर कर्नाटक सरकारनं तातडीनं एक विशेष पथक नेमलं असून हे पथक आता दफन केलेले मृतदेह उकरून काढण्याचं काम करत आहे. या मृतदेहांमुळे अनेक धक्कादायक सत्य समोर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. धर्मस्थळात सध्या सर्वत्र उत्खननाचं काम सुरू आहे. या प्रकरणात दोन हजार तीन मध्ये बेपत्ता झालेल्या पहिल्या युवतीची आई सुजाता घट यांचीही एस आय टी चौकशी करत आहे. उत्खननात सापडलेल्या मृतदेहांची डी एन ए चाचणी करण्यासाठी अनेक शास्त्रज्ञ, अभियंते आणि तंत्रज्ञ स्वतःहून पुढे आले आहेत. माजी कर्मचाऱ्याचा धक्कादायक खुलासा. तीन जुलै रोजी दाखल केलेल्या तक्रारीत माजी स्वच्छता कर्मचाऱ्यानं सांगितलं की धर्मस्थळात स्वच्छता कर्मचारी म्हणून काम करत असताना मला जीव मारण्याची धमकी देऊन मृतदेहांची गुप्तपणे विल्हेवाट लावण्यास भाग पाडलं गेलं. मी नेत्रावती नदीच्या काठी काही मृतदेह पुरले आहेत, अनेकांना आग लावली आहे आणि काही मृतदेह वाहत्या नदीत फेकून दिले आहेत. त्यानं पुढं असंही म्हटलं आहे की जर मला आणि माझ्या कुटुंबाला कायदेशीर संरक्षण मिळालं तर मी गुन्हेगारांबद्दल आणि मृतदेहांची विल्हेवाट लावलेल्या ठिकाणांबद्दल माहिती देण्यास तयार आहे. या मृतदेहांपैकी बहुतेक मृतदेह मुलींचे होते. अनेकांवर कपडे नव्हते तर काहींवर चाकून वार केल्याच्या जखमा होत्या. काही मृतदेह लटकलेल्या अवस्थेत सापडले होते. याबद्दल विचारलं असता त्याला जीव मारण्याची धमकी देण्यात आली होती. त्याच्या आधी काम करणाऱ्या स्वच्छता कर्मचाऱ्यानं मृतदेहांची विल्हेवाट लावण्यास नकार दिला होता. काही दिवस मृतदेहांची विल्हेवाट लावल्यानंतर जीवाच्या भीतीनं तो दुसऱ्या शहरात निघून गेला होता. आता त्याला अपराधी वाटत असल्यानं आणि गुन्हेगारांना शिक्षा मिळावी या उद्देशानं त्यानं तक्रार दाखल केली आहे. हत्येचा रोख कुणाकडं? नेत्रावती नदीकाठी मृतदेह उकरून काढण्यासाठी सुरू असलेला पोलीस तपास आता एका मोठ्या पेचात सापडला आहे. पोलिसांना हत्येचा रोख कुणाकडं आहे याची कल्पना असली तरी एस आय टी नेमल्यामुळं काही पोलीस अधिकाऱ्यांवरही गंडांतर येण्याची शक्यता आहे. तक्रार करणारा माजी कर्मचारी देवस्थानच्या सेवेत असल्यानं हे कृत्य देवस्थानशी संबंधित व्यक्तीचा असण्याची शक्यता वर्तवली जाते. मात्र हे सिद्ध होण्यासाठी ठोस पुरावे सापडतात का, तक्रारदार पुरेसा विश्वासू आहे का आणि डीएनए नमुने जुळतात का, या सर्व प्रश्नांची उत्तरं एसआयटीला शोधावी लागणार आहेत. तक्रारदारानं वकिलांसह न्यायालयात पोहोचून पुरावे सादर केल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला आहे. त्यानं मृतदेह पुरले होते त्या ठिकाणी तपासणी सुरू आहे.